नमस्कार, News Tadkaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अरुण सय्यद. अहमदपूर मतदारसंघातील विनायकराव पाटील माझ्यासोबत उपस्थित आहेत. कशी आहे परिस्थिती? शरद पवार चंद गटाकडून आपण उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय अधिक माहिती सांगताल?
नाही, आज मतदारसंघात प्रचंड सहानुभूती महाविकास आघाडीच्या सोबत आहे. भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या बद्दल प्रचंड नाराजी आहे. सगळ्या थरातून मला या ठिकाणी पाठिंबा मिळते. शेतकरी असतील, शेतमजूर असतील, महिला असतील आणि विशेषतः तरुण मुलांचं प्रचंड सहकार्य आहे आणि म्हणून माझा विषय विजय हे निश्चित आहे.
नाही, आपण या ठिकाणी अनेकदा आमदार राहिलेले आहात, माजी मंत्री देखील आहात आपण या मतदारसंघातून. कशी राहील परिस्थिती, काय अधिक माहिती सांगताल?
नाही, मी आता सांगितल्याप्रमाणे लोकांचं खूप मोठी सहानुभूती आहे. लोकांनीच निवडणूक हातात घेतलेली आहे. या मतदारसंघामध्ये धनशक्ती विरोधात जनशक्ती अशी निवडणूक होऊ लागली आहे. मला वाटतं जनता माझ्यासोबत असल्यामुळं माझा विजय कोणीच या ठिकाणी रोखू शकत नाही.
कितीतरी हजार कोटींचे विद्यमान आमदारांनी फंड आणले असं देखील त्यांनी वक्तव्य करत आहात.
कुठेच बघायला मिळत
काय काम झालेले आहेत, काय राहिलेले आहेत, आपण आपलं विजन काय आहे निवडून आल्यानंतर?
मला असं वाटतंय कुठलेच काम त्यांनी ज्या म्हणजे जनतेनं सांगितलेले काम जर आमदारांनी केली तर लोकांना वाटतं की आम्ही सांगितलेले म्हणजे विकास झाला.
हा,
उगीच कामं जर डोक्यावर लागली, नको ते कामं करून फक्त त्याच्यामध्ये काय
नाही, तुम्ही ज्या ज्या गावात जाता तुम्हाला सर्वसामान्य लोक तुम्हाला हाताशी धरून ते कामं दाखवत आहेत किंवा कामं सांगत आहेत. कशी परिस्थिती आहे? आपुलकी तुमच्याबद्दल चांगली दिसते.
लोकांना माहिती आहे, मी दोन वेळेस निवडून आलो त्यावेळेस प्रत्येकाचं काम मी केलेलं आहे. त्याच्यामुळे काम करणाऱ्याच माणसाला लोक काम सांगतायत. बाबळीच्या झाडाला दगड मारत नाही.
छोटे छोटे कॉर्नर बैठका सुद्धा गाव गावानिशी सुरू आहेत आपल्या.
जिथे नाही चालू आहे सर, छोट्या छोट्या आता बघू लागत आहे. आमच्या आया भगिनी प्रत्येक गावात गेल्याच्या नंतर भावाची दीपावलीला जशी ओवाळणी करते तशी ओवाळणी करून आडीपिढी जाऊ दे आणि महाविकास आघाडीचं सरकार येऊ दे अशा पद्धतीने या ठिकाणी
आमदार झाल्यानंतर पहिलं काम काय राहणार आहे?
एम I D C या ठिकाणी करणार, तरुणांच्या हाताला काम करा. शेतकरी आता मी मागच्या वेळेस पाच वर्ष आमदार होतो, प्रत्येक वेळेस विमा आणि अनुदान मिळवून दिलेलं आहे. या पाच वर्षाच्या काळात कुठल्याच शेतकऱ्याला विमा मिळाला नाही आणि कुठलं अनुदान मिळालं नाही. शेतकरी सुखी तर प्रजा सुखी. आणि शेतकरीच अडचणीत टाकून जर तुम्ही विकास केला विकास केला सांगत असाल तर तो विकास नाही, ते स्वतःच्या स्वार्थासाठी केलेले काम आहे.
धन्यवाद बातचीत केल्याबद्दल. तर हे होते विनायकराव पाटील, जे अहमदपूर मतदारसंघातून राष्ट्रवादी पार्टी शरद पवार या गटाकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि ते निवडणुकीच्या मैदानात आहेत. बघूया काय राहील परिस्थिती अहमदपूरची.